जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचा निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा, 141 ओपन सर्वसाधारण गेलेला आहे आणि महिलांचा ओपनमध्ये 120 कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, NTC 135 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर NTD 134 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे सर्वसाधारणमध्ये. त्यानंतर बघा, आपण जर बघायला गेलो तर वेटिंग लिस्ट देण्यात आलेली आहे आणि इथे बघायला गेलो आपण तर ही जी निवड यादी आहे ती निवड यादी आहे लोहमार्ग पोलीस चालक मुंबईसाठी. बघू शकता, तात्पुरती निवड व तात्पुरती प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबत. आणि इथे बघा, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई या आस्थापनेवर सन 2022-23मध्ये रिक्त असलेल्या एकूण 4 पोलीस शिपाई चालक पदाकरता पोलीस भरती आयोजित करण्यात आलेली आहे. फक्त 4 जागा होत्या आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या या घटकामध्ये निवड झाली आहे त्या सर्वांचं आपल्या चॅनलतर्फे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.